अनुसूचित जातीचा निधी वारकरी महामंडळ व मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा योजनेला वळवल्याबद्दल राज्य सरकारला 15 दिवसाच्या आत अहवाल सादर करण्याचे आदेश अनुसूचित जाती आयोगाने दिले आहेत. अहवाल सादर न केल्यास कलम 338चा उपयोग करण्यात येईल, असेही आयोगानं म्हटलं आहे. या संदर्भात National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेने तात्काळ आयोगाकडे धाव घेऊन सरकारच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने अनुसूचित जाती आयोगाने 15 दिवसामध्ये अहवाल सादर करण्याचे आदेश सरकारला दिले आहेत.
तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी हा निधी वळवलेला आहे आणि याला कडाडून विरोध आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने पहिल्या दिवसापासून केलेला आहे. यासाठी आम्ही National Dalit Movement for Justice या NDMJ संघटनेच्या वतीने National Commission for Scheduled Caste, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, भारत सरकार यांना तक्रार दाखल केली होती आणि त्या तक्रारीमध्ये आम्ही हे दोन्ही शासन निर्णयाचे संदर्भ देऊन निवेदन व माध्यमांमध्ये आलेल्या बातम्या त्याला जोडून तक्रार दिली होती. त्या तक्रारीची गंभीर दखल घेत National Commission for Scheduled Caste, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग, भारत सरकार यांनी महाराष्ट्र शासनाच्या मुख्य सचिवांना नोटीस धाडलेला आहे आणि या नोटिशीमध्ये आयोगाने त्यांना विचारणा केलेली आहे की NDMJ संघटनेच्या वतीने जे तक्रार प्राप्त झालेली आहे, त्या तक्रारीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यासाठी अनुसूचित जातीचा निधी वळवण्यात आलेला आहे का व या तक्रारीच्या अनुषंगाने 15 दिवसांच्या आतमध्ये अहवाल आयोगाला द्यावा, अन्यथा आयोग आपणास स्वतः समन्स काढून या ठिकाणी बोलवेल आणि सुनावणी घेईल, अशा प्रकारचा नोटीस हे आयोगाने दिलेला आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग हा भारतीय संविधानाच्या आर्टिकल 338 नुसार स्थापन झालेला आयोग आहे. त्याच्यामुळे त्यांना हे अधिकार, हे पॉवर्स प्राप्त झालेले आहेत आणि त्या अधिकारानुसारच या ठिकाणी राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने ही नोटीस धाडलेली आहे महाराष्ट्र शासनाला आणि मुख्य सचिवांना आणि अहवाल त्यांना मागितलेला आहे. आम्ही आयोगाला लिहिलेल्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की कर्नाटक सरकारने 14,000 कोटी निधी हा महाराष्ट्र हा अनुसूचित जातीचा वळवला होता. त्या अनुषंगाने तुम्ही कर्नाटक सरकारला, मुख्य सचिवांना अहवाल मागितला तुम्ही महाराष्ट्र सरकार, जे भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षांचं सरकार आहे, यांच्याकडून अहवाल मागणार आहात काय, असा प्रश्न देखील आम्ही आयोगाला विचारला होता आणि आयोगाने त्याची गंभीर दखल घेत आता महाराष्ट्र शासनाला नोटीस धाडलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारने आता लाजलं पाहिजे आणि आयोगाने आता नोटीस धाडलेला आहे, आयोगाला आता उत्तर द्यावं लागणार आहे. तर या ज्या दोन योजना या बौद्ध अनुसूचित जातीच्या नागरिकांच्या प्रगतीच्या निधीमधून खर्ची घातलेल्या आहेत, त्या योजना त्यांनी दुसऱ्या इतर विभागांमार्फत चालवाव्यात, सांस्कृतिक विभागामार्फत चालवाव्यात, वित्त विभागामार्फत चालवाव्यात, कृषी विभागामार्फत चालवाव्यात, परंतु सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग व वारकरी महामंडळ आणि तीर्थदर्शन योजना याचा दुरान्वये देखील संबंध नसताना जर महाराष्ट्र शासन या दोन्ही योजना या सामाजिक न्याय विभागातून राबवणार असेल तर मात्र हा भेदभाव आहे, हा अन्याय आहे, हा अत्याचार आहे. आणि हा अत्याचार फक्त एकदा केलेला नाही, हे प्रकरण इतकं गंभीर आहे की याची तीव्रता एवढी मोठी आहे की या ज्या दोन योजना, मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचं आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, ह्या ज्या दोन योजना आहेत, ह्या दोन्ही योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत चालवल्या जाणार आहे. म्हणजे दरवर्षी लाखो रुपये, कोट्यावधी रुपये हे या दोन योजनांसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा जो विद्यार्थ्यांसाठी असतो, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी असतो, परदेशी शिष्यवृत्तीसाठी असतो, योजनांसाठी असतो, माणसांच्या प्रगतीमध्ये आमूलाग्र बदल होऊन माणसाने प्रगतीचा उच्चांक गाठला पाहिजे या संदर्भामध्ये असतो. त्या दृष्टीने हा सामाजिक न्याय विभागाचा निधी हा वळवलेला आहे आणि त्याच्यामध्येच या दोन्ही योजना टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळं हा अत्याचार जर वर्षी झाला पाहिजे, जर वर्षी होणार आहे असं महाराष्ट्र सरकारचं म्हणणं आहे. परंतु आम्ही मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमातींचे नागरिक आम्ही तर नाराज आहोतच, परंतु आमच्यासोबत महाराष्ट्रातला हा निधी त्यांनी इतर योजनांसाठी वळवल्याने, इतर योजना याच्यामध्ये टाकल्याने सबंध भारतातले अनुसूचित जातीचे नागरिक नाराज झालेले आहेत. म्हणजे जर महाराष्ट्रातल्या दलितावरती, आदिवासींवरती, मागासवर्गीयांवरती अन्याय झाला तर भारतातल्या प्रत्येक राज्यातल्या दलित, आदिवासी आणि मागासवर्गीयांना वाईट वाटतं. त्याच्यामुळं महाराष्ट्र सरकारचा निषेध हा महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नसून आता सबंध भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा कडक शब्दामध्ये निषेध होत आहे.
आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने हा निर्णय जर माघारी घेतला नाही, हा निर्णय जर त्यांनी ही योजना दुसऱ्या विभागामार्फत राबवली नाही आणि जर आमच्या प्रगतीचा निधी या योजनांसाठी तुम्ही जर वापरत असाल तर तुम्हाला लोकसभेमध्ये मागासवर्गीय अल्पसंख्याकांनी, ओबीसींनी, इतर मागासवर्गीयांनी, भटक्या विमुक्तांनी, सगळ्या भूमिपुत्रांनी, मूल निवासी नायकांनी तुम्हाला धडा शिकवलेला आहे. तुमचा दारुण पराभव लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. याच्याही पेक्षा मोठा पराभव, तुमचं डिपॉझिट देखील वाचणार नाही, इतका मोठा पराभव विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीचे जे मित्र पक्ष आहेत त्यांचा होणार आहे, असा संघ, असा विश्वास आम्ही आता मागासवर्गीय घटकांनी बांधलेला आहे. जर तुम्ही आमच्या मुळावरती उठलेला, आमच्या प्रगतीवरती उठलेला आहात, आमच्या तोंडामध्ये जाणारा अन्नाचा घास तुम्ही जर हिरावून घेणार असाल आणि आमच्या प्रगतीचा निधी जर वारकरी महामंडळासाठी आणि तीर्थदर्शन योजनासाठी तुम्ही राबवणार असाल तर मात्र तुम्हाला पळायला जागा पुरणार नाही, असा ठरावच आम्ही आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये केलेला आहे. जो ऊसतोड महामंडळासाठी एक महामंडळ स्थापन केलं होतं आणि ते सुद्धा महामंडळ या मागासवर्गीयांच्या पैशातून केलं होतं. त्या ऊसतोड महामंडळाला 4 वर्षांमध्ये एकही रुपया निधी या सरकारने दिलेला नाही. शिंदे, फडणवीस आणि पवारांचं जे सरकार आहे या सरकारने ऊसतोड महामंडळाला 1 रुपया निधी दिलेला नाही. जे ऊसतोड महामंडळाचं झालेलं आहे तेच या वारकरी महामंडळाच्या संदर्भात होणार आहे. निवडणुकीच्या पूर्वी लोकांना भुलवण्यासाठी ही योजना काढलेली आहे, परंतु ही योजना कायमस्वरूपी टिकणार नाही. ज्याप्रमाणे ऊसतोड महामंडळांच्या महामंडळांना तुम्ही एकही रुपया दिला नाही, ह्या 2 वर्षांमध्ये मागासवर्गीयांच्या महामंडळांना महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ, संत रोहिदास महाराज महामंडळ व इतर मागासवर्गीयांची जी महामंडळ आहेत त्याला एकही रुपया तुम्ही निधी दिला नाही, त्याच्या कर्ज योजना तुम्ही चालू केल्या नाहीत. या उलट मराठा समाजासाठी कार्यरत असलेलं अण्णासाहेब पाटील महामंडळाला तुम्ही कोट्यावधी रुपये निधी दिलात, त्याच्यावरती अध्यक्षही नेमला, त्या अध्यक्षाला तुम्ही कॅबिनेट दर्जाचं संधी दिली आणि असं असताना मागासवर्गीयांच्या प्रती तुम्ही जो हा भेदभाव चालवलेला आहे हा भेदभाव ही जनता जास्त दिवस खपवून घेणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही तात्काळ मुख्यमंत्री वारकरी महामंडळ व तीर्थदर्शन योजना या योजना मागासवर्गीयांच्या निधीमधून त्याची अंमलबजावणी करू नये अशी आमची मागणी आहे. जय भीम, जय शिवराय.